Zunjar Varta News, आवाज जनसामान्यांचा.
जिल्ह्यातील मुखेड येथे सकल मातंग समाजाच्या वतीने केंद्र शासनाने स्थापन केलेल्या समितीचे अभिनंदनाचा ठराव दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास सर्वानुमते घेण्यात आला आहे. गेल्या 3 ते 4 दशकापासून मातंग समाजासह अनुसूचित जातीतील समाजाच्या वतीने महाराष्ट्रभर आरक्षणाची चळवळ चालू आहे. या अनुषंगाने अनुसूचित जातीतील एकत्रित 13% आरक्षणाचे उपवर्गीकरण करून अ ब क ड अशी वर्गवारी करून सर्वसामान्य उपेक्षित वंचित आरक्षणाच्या लाभापासून वंचित असलेल्या छोट्या छोट्या जातींना सर्व समान न्याय मिळावा यासाठी मातंग समाजाच्या पुढाकारातून ही आरक्षण अ ब क ड चळवळ चालू आहे. हा विषय केंद्राशी निगडीत असून आता केंद्रानेही या बाबतीत अनुसूचित जातीच्या हिताचे रक्षण करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर केलेल्या उपाययोजनांच्या चौकशीसाठी केंद्र सरकारने समिती स्थापन केली आहे. त्यामुळे या समितीच्या अभ्यासानेच उपेक्षित वंचित लोकांना न्याय मिळणार आहे. म्हणून या केंद्रीय सुपर पॉवर समितीचे अभिनंदन करण्यासाठी सर्वांमध्ये एकमुखाने ठराव घेण्यात आला आहे. Zhunjar Varta News, नांदेड जिल्हा प्रतिनिधी मारुती कुडकेवार, ब्युरो रिपोर्ट.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंद कृष्ण मादिगा सर तुम आगे बढ़ो, मंद कृष्ण मादिगा सर तुम आगे बढ़ो, मंद कृष्ण मादिगा सर तुम आगे बढ़ो. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.